Audio Jungle.
संस्थेचा 24वा वार्षिक अहवाल आणि अहवाल प्रकाशनाच्या निमित्तानं उपस्थित साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय सदाशिव बोरचटे, त्याचप्रमाणे सचिव अनिल पाटील गुंजाळ, संचालक बाळासाहेब गुंजाळ, ठकाशेठ शिंदे आणि बेल्हे, पुणे आणि अहमदनगर जिल्हा कार्यक्षेत्र असणाऱ्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व सभासद, हितचिंतक, सर्वांचीच नावं घेऊन वेळ घालवणार नाही, पण आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने, सहकार्याने साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची ही चाललेली घोडदौड आणि आज जर पाहिलं तर आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा 94 कोटीचा एकत्रित व्यवसायाचा टप्पा पार करत असताना संस्थेच्या ठेवी जर पाहिल्या तर 51 कोटी रुपयाच्या ठेवी असून संस्थेचं कर्ज वाटप 43 कोटी रुपयाचं मार्चपर्यंत झालेलं आहे. आणि एकत्रित संस्थेचा नफा जर पाहिला, एकत्रित संस्थेचा नफा जर पाहिला तर 75 लाख रुपयाचा नफा आपल्या संस्थेला या ठिकाणी झालेला आहे आणि 1 कोटी रुपये व्याज येणे बाकी राहिलेलं आहे. म्हणजे आपल्या संस्थेला 1 कोटी 75 लाख रुपयाचा नफा झालेला आहे. आणि यावरची संस्थेच्या सर्व संचालक मंडळाने, आदरणीय चेअरमन साहेबांनी निर्णय घेतला की आपण 2% 2 आकड्यामध्ये डिव्हिडंड दिला नाही गेली 5 वर्ष, परंतु या वर्षी आपण 2% 2 आकड्यामध्ये अहवालामध्ये तो नमूद केला आहे, 11% डिव्हिडंड द्यायचा आपण ठरलेलं आहे. आणि सभासदांना जी आपली दीपावली भेटवस्तू असती ती वरून अतिशय कडक निर्बंध आहे, परंतु आपण त्याचं दीपावलीची भेटवस्तू नाही तर सप्रेम भेटवस्तू म्हणून त्याचा उच्चार करून आपण ते दिवाळीचं वाटप करणार आहोत. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मी आपल्या सर्वांचं साईकृपा नागरी सहकारी परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
आज या ठिकाणी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बेल्हे या संस्थेचा आज जे काही प्रकाशन आहे आणि या प्रकाशनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. यामध्ये संस्थेचे चेअरमन सदाशिव बोरचटे असतील, व्हाईस चेअरमन सावकार शेठ पिंगट असतील, सचिव सूर्यकांत गुंजाळ असतील, सर्व संचालक मंडळ, सर्व सल्लागार, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं अळकुटी शाखेच्या वतीनं, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि या ठिकाणी संस्थेचा जो काही अहवाल वाचत असताना सावकार शेठ यांनी सांगितले की 94 कोटीच्या ठेवी आहेत आणि पुढच्या वर्षी नक्कीच त्या 100 कोटी पार करून पुढे जातील, अशा पद्धतीची खात्री या ठिकाणी आपणा सर्वांना आहे. भविष्यामध्ये जे काही आपण पाहतोय की संस्थेची परिस्थिती पाहता इतर संस्था या कोणत्या वाटेवरती आहेत आणि त्यापेक्षा आपण नक्कीच उत्तुंग अशा शिखरावरती आपली ही संस्था आहे. भविष्यात तिची चांगल्या पद्धतीनं भरभराट हो अशा पद्धतीनं मी या ठिकाणी संस्थेला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या 24व्या वार्षिक अहवालाच्या निमित्ताने जमलेले सर्व ग्रामस्थ, आप्तेष्ट आणि हितचिंतक, संस्थेची प्रगती ही 2001 पासून 2 पासून ही आत्ता 2025 पर्यंत 100 कोटीपर्यंत जाण्याची ही क्षमता असणारी पतसंस्था याचे आत्ताच व्यवहार 94 कोटी झालेले आहेत. माझं मत असं आहे, याला पुढचं वर्ष नाही, एखाद्या वेळेस याच 6 महिन्यात त्याचं 100 कोटीपर्यंत व्यवहार जातील, हीच माझ्यातर्फे सदिच्छा आणि संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही शुभकामना. धन्यवाद.
कृपा पतसंस्था यांच्या आजच्या 24व्या अहवाल प्रदर्शनाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. मी प्रथमतः साईकृपा परिवाराच्या वतीने मी आपणा सर्वांचे आभार मानतो. तसेच या संस्थेची सुरुवात 2002 साली झालेली आहे. त्यावेळेस मी चेअरमन होतो. आता मी या ठिकाणी फक्त सभासद आहे, तरी पण निश्चितपणे ही संस्था इथून पुढच्या कालावधीत आपल्याला 100 कोटीचं जे त्यांचं जे टार्गेट आहे ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच ही संस्था प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल व आपणा सर्वांच्या वतीने मी कर्मचारी तसेच संचालक मंडळ व आपणा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
सर्वप्रथम साईकृपा परिवाराच्या वतीने सर्व आलेल्या सभासद, संचालक मंडळ, सल्लागार मंडळ, कर्मचारी वर्ग, पत्रकार मित्र यांचं साईकृपा परिवाराच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. साईकृपा पतसंस्थेचा 24वा आर्थिक ताळेबंद आपल्यापुढे प्रकाशित झालेला आहे. संस्थेच्या उद्दिष्ट 100 कोटी ठेवीचं आपलं आहे. मगाशी ते कर्मचाऱ्यांनी जे सांगितलं 100 कोटीचे आपलं आर्थिक सगळा व्यवहार 100 कोटीचा आहे, पण आपल्याला ठेवी या नक्कीच आपल्या 2027ला 100 कोटीच्या असतील असं आम्ही तुम्हाला नमूद करतो. संस्थेने यावर्षी आपल्याला सभासदांसाठी 11% डिव्हिडंड आणि दीपावली भेटवस्तू वाटप करण्याचं मानस राहिले असला नाही आहे, पण आपण प्रत्यक्षात अंमलात आणलेला आहे आणि तो आपला सभासदांना आपण देणार आहोत. संस्थेचं कामकाज हे चांगल्या पद्धतीने चालू असून सल्लागार मंडळाने व संस्थेला योग्य त्या पद्धतीनं न्याय देण्याचं काम करतात. इथून पुढे असंच सहकार्य आम्हाला लाभेल ही साईकृपा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज संस्थेच्या 24 सालाव्या अहवालाच्या निमित्ताने आपण सर्वजण सभासद, सर्व शाखेचे सल्लागार आणि सर्व पत्रकार मित्र सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला. मी आपल्या साईकृपा पतसंस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.